फोडणी तेल केले, कांदा घातले, लसूण घातले, ते चांगलं परतून घेणे. मोठाच व्हिडिओ होऊ दे. टोमॅटो घातले, तिखट घातले, मसाल्याचं तिखट, मीठ, खोबरं घातले, कोथिंबीर चिरून खाल्ले आणि वाफेवर शिजविले. हे मुला थोडंसं साखर घालणे हे मुलांना खूप आवडते. मुलं चपातीबरोबर हे भाजी खूप आवडीनं खातात. तुम्ही करून बघा. माझे जर हे चॅनल आवडलं तर तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. हळद घातले तर झाल्यानंतर हे झाले बघा मस्तपैकी टोमॅटोची आंबट गोड भाजी. मुलांना खूप आवडते. जर माझे चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.